लोकाभिमुख आणि पारदर्शक प्रशासन हे कसं असतं किंवा याचा अनुभव आम्हाला आज कणकवलीचे प्रांताधिकारी आमचे कातकरजी, तहसीलदार आमचे देशपांडेजी आणि अन्य प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कणकवलीकरांना दाखवून दिलेला आहे. जो वर्षानुवर्ष न सुटलेला प्रश्न आमच्या लोरे घोणसरी भागातला, तो त्यांनी मार्ग काढून आज लोकांच्या आयुष्यामध्ये सुखाचे क्षण त्यांच्यामुळे अनुभवायला भेटत आहेत. मी ह्याच्याबद्दल निश्चित पद्धतीने त्या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मी समाधान व्यक्त करतो. या पूर्ण प्रयत्नामध्ये आमचे मनोजराव राणेंचा पण सिंहाचा वाटा आहे. त्यांनी पण ह्या बाबतीमध्ये फार मेहनत केली. आमचे सरपंच मॅडम आहेत, त्यांनीही प्रयत्न केला आणि म्हणून या सगळ्या जणांमुळेच आज त्यांच्या सगळ्या त्या संबंधित लोकांच्या आयुष्यामध्ये सुखाचे क्षण त्यांना पाहायला मिळते. आमचे कणकवलीचे माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणेजी यांचे सातत्याने प्रयत्न होता की गोंधळी समाजाच्या आमच्या हक्काच्या लोकांना त्यांचं राशन कार्ड मिळावं. त्यासाठी ते सातत्याने प्रशासनाच्या संपर्कात होते, प्रशासनाकडे पाठपुरावा करत होते, माझ्याशीही ते बोललेले आणि आता त्या सगळ्या पाठपुराव्याचं यश म्हणून आज प्राथमिक स्वरूपामध्ये काय गोंधळी समाजाच्या आमच्या माता भगिनींच्या हातात आम्ही राशन कार्ड देऊ शकलो, याहीबद्दल आम्हाला निश्चित पद्धतीने समाधान आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.